आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. गिरीश महाजन उद्धव ठाकरे राज ठाकरे बाबत काय म्हणाले? मी व्यस्त असल्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार याबाबत मला काहीही माहीत नाही. दोन्ही नेत्यांशी मला फारसा काही संबंध नाही, त्यामुळे मला माहीत नाही. त्यांच्या मनामध्ये काय आहे हा त्यांचा प्रश्न आहे. गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना दिलेला नोटिसीला खडसेंनी उत्तर दिलं का या प्रश्नावर ते म्हणाले, एकनाथ खडसेंना मी नोटीस पाठवलेली आहे, त्यामुळे नोटिसीचं उत्तर त्यांना विचारा. मी नोटीस दिली आहे, त्यांनी आता उत्तर द्यावं.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे भाऊ, काय सांगणार भाऊ?
मला काहीच माहिती नाही, मला काहीच माहिती नाही. मी दिवसभर लग्न होतो, त्यामुळे आपला विषय नाही.
नाही, पण ते एकत्र येणार आहे दोघं भाऊ, काय सांगणार?
नाही, मला या संदर्भामध्ये काही माहिती नाही. मी सकाळपासून लग्न होतं, पन्नासशेवर लग्न होते, त्यामुळे मला त्याचं एकत्र येणार आहेत नाही येणार आहे त्या बाबतीत मला काही माहिती नाही. आणि तसं दोघे नेत्यांशी माझा काही फार संबंध नाहीच नाही, त्यामुळे मला माहीत नाही.
किरकोळ वाद सोडले तर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ असं म्हणतायत.
आता तो त्यांचा प्रश्न आहे दोघांचा, आपण काय सांगणार त्याच्यामध्ये? त्यांच्या मनामध्ये काय आहे, काय करणार काय नाही, ते दोघंच ठरवू शकतील. पण मला या बाबतीमध्ये खरोखर काहीच माहिती नाही.
खडसेंनी तुम्ही दिलेल्या नोटीसीला काही उत्तर दिलंय का?
उफ. काय नाव घेतलं यार, काय नाव घेतलं यार,
भाऊ भाऊ एक एक मिनिट, एक एक
जाऊ दे ना आता, चला. काय सांग ना काय नाही नाही, आता तुम्ही त्यांना विचार दिला की नाही म्हणून मला कशा विचारताय?
एक एक भाऊ काय उत्तर दिलंय का? भाऊ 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 हा एक मिनिट, चला. धन्यवाद.
त्यांनाच विचार दिला की नाही म्हणून मी काय सांगितलं, का नाही सांगितलं तुम्हाला?
हा हा
मी नोटीस दिली, त्यांनी उत्तर द्यावं. आता
अ, भाऊ अ, बीडमध्ये परत एकदा म- महिला वकिलांवर हल्ला झालाय भाऊ, काय सांग?
महिलावर हल्ला झालाय.
परवाचा विषय आहे तो, जुना झाला तो, तो परवाचा विषय आहे.
हा पण काय?
आता बघा कोण टाकलं, केवढा रणकुंदन चाललेला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.